नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit Kitchenमध्ये. मी आज तुमच्यासाठी छान अशी अंडा करी घेऊन आले, थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला आता रेसिपी पाहूया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण वाटण भाजून घेऊया. यासाठी मी हरभऱ्याची डाळ यूज केलेली आहे. हरभऱ्याची डाळ आणि खोबरं दोघांनाही व्यवस्थित खमंग असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट छान असं परतून घेतलं की त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचं. पहिल्यांदा आपण सुक्कं वाटण वाटून घेणार आहोत. खोबरं आणि डाळ व्यवस्थित अशी मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना आपण ओलं वाटण वाटणार आहोत. ओल्या वाटणामध्ये मी थोडासा अद्रक लसूण आणि कांदा यूज केलेला आहे. कांदा हा मीडियम आकाराचा घेतलेला आहे. मी उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेता, कसाही कट करू शकता. आणि तिघांनाही व्यवस्थित असं मंद आचेवरती आपण 1-2 मिनिट कलर चेंज होईपर्यंत परतून घेणार आहोत. बघू शकता आपलं वाटण वाटून झालेलं आहे खोबऱ्याचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं. त्यासोबत आपण जे कांद्याचं वाटण होतं तेही मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे संपूर्ण आणि मिक्सरला लावून छान अशी त्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आता मी इथे एक अर्धा डझन अंडी घेतली होती, म्हणजे 6 अंडे आहेत, उकडून सोलून घेतली आणि त्यांना मधून कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे एका अंड्याचे 2 भाग करायचे आहेत. सर्व अंडे अशाच पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. चला तर मग आता आपण पुढची स्टेप पाहूया. त्यासाठी आपण ही अंडी शेलो फ्राय करून घेणार आहोत. पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं, कांदा लसूण मसाला टाकला, लाल मिर्च पावडर, थोडासा गरम मसाला आणि चिकन मसाला मी ॲड करून घेतला. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित 1 मिनटं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये सर्व अंडी आपण टाकून देणार आहोत. त्यांना व्यवस्थित खालून वरून दोन्ही साईडने आलटून पलटून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मी हा अंडा कढीचा व्हिडिओ कालच यूट्यूब चॅनलवरती टाकणार होते, पण काल सोमवार होता, म्हटलं लोकांचे उपवास तापास असतात, कशाला उगाच व्हिडिओ टाकायचा, म्हणून मी थोडासा एक दिवस लेट टाकला. तर ही रेसिपी मी संडेला बनवलेली होती, खूप छान झालेली होती. पिल्लूच्या पप्पांनी तर अंडी अशीच फ्राय केलेली खाऊन टाकली थोडी, तर त्यांना तर दमच निघत नव्हता, इतकं छान असंच फ्राय केलेली पण छान लागत होती. फोडणी द्यायची पण वाट बघितली नाही त्यांनी. तर आता आपण सर्व अंडी एका ताटामध्ये काढून घ्यायची. आता आपण भाजीला छानपैकी फोडणी देऊयात. पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करून घेतलं, लाल मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धना पावडर आणि त्यासोबत चिकन मसाला आणि थोडीशी हळदी पावडर टाकून व्यवस्थित असं तेलामध्ये 1-2 मिनटं त्याला परतून घेणार आहोत. आणि जे मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं वाटण होतं तेही याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि 1-2 मिनटं छान त्याचा कच्चापणा दूर होईपर्यंत, ऑलरेडी ते भाजलेलंच आहे पण थोडंसं अजून त्याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. वरून थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे वाटण जळू नये म्हणून आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेतलं आहे. पुन्हा 1-2 मिनटं त्याला परतून घेणार आहोत साईडने तेल सुटेपर्यंत. आणि तुम्हाला जसं पाणी ॲड करायचं असेल भाजीमध्ये तसं पाणी ॲड करू शकता. तर मी चपातीसोबत खाणार आहे, त्याच्यामुळे मी एका ग्लासला पण थोडंसं कमी पाणी होतं एवढं पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाणार असेल तर रस्सा भाजी बनवून खा, चुरून खाल्ल्यावरती एकच नंबर लागेल. आता या भाजीला आपण एक उकळी येऊन देऊयात. उकळी आल्यानंतर सर्व फ्राय केलेली अंडी जी होती ना त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. वरून खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे तुम्ही, तर कोथिंबीर लवकर खराब होते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, त्यामुळे मी काही मार्केटमधनं कोथिंबीर वगैरे आणली नव्हती. फ्रीजमध्ये ठेवली तरी खराबच होते, त्याच्यामुळे म्हटलं नकोच आणायला. तर अशा पद्धतीने आपली अंडा करी तयार झालेली आहे. तर ह्याच्यासोबत मी चपाती आणि कांदा लिंबू दिलेला होता.
लिंबू पिळून जर ही अंडाकरीची भाजी खाल्ली ना, एकच नंबर झोप लागेल दुपारची. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा, तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला. त्यासोबत तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये हा व्हिडिओ शेअर करून टाका, फॉरवर्ड करा आणि तुम्ही पण एक घास जाता जाता खाऊन जा. त्यासोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय.